नमस्कार, मी कल्पना बहाळकर,पुणे. आज नवरात्रोत्सव जागरमध्ये मी आज देवीचा गोंधळ सादर करते आहे. <clears throat> भक्ती केली नित्य तुझी मनापासून, भक्ती केली नित्य तुझी मनापासून, यावे गोंधळाला आई पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून. भक्ती केली नित्य तुझी मनापासून, यावे गोंधळाला पालखीत बसून. अष्टभुजा माता तू जगाची जननी, सप्तशृंगी गडाची ग अंबा निवासिनी. अष्टभुजा माता तू अंबा निवासिनी, सप्तशृंगी गडाची ग अंबा निवासिनी. रूप तुझे दाखवावे गाली हसून, रूप तुझे दाखवावे गाली हसून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून. महिषासुरमर्दिनी म्हणती जग सारे, भक्तीच्या ओढीन अंगी घुमत वारे. महिषासुरमर्दिनी म्हणती जग सारे, भक्तीच्या ओढीन अंगी घुमत वारे. तुझी सेवा करीती सारे देह कसून, तुझी सेवा करीती सारे देह कसून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून. गोंधळाला केला आज मोठा थाटमाट, सप्तशृंगी आई तुझी पाहतो आम्ही वाट. गोंधळाला केला आज मोठा थाटमाट, सप्तशृंगी आई तुझी पाहतो आम्ही वाट. आडे वेडे घेऊ नको बसू रुसून, आडे वेडे घेऊ नको बसू रुसून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून. वणीच्या डोंगरावर हाक तुला दिली, वणीच्या डोंगरावर हाक तुला दिली, तुझ्या स्वागताची सारी तयारी मी केली, तुझ्या स्वागताची सारी तयारी मी केली. नाकी नथ मोत्याची शालू नेसून, नाकी नथ मोत्याची शालू नेसून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून. भक्ती केली नित्य तुझी मनापासून, भक्ती केली नित्य तुझी मनापासून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून, यावे गोंधळाला पालखीत बसून. बोल अंबा माता की जय. धन्यवाद.